निपाणी तालुक्यातील शेतकऱ्याने केली आंतरपीक म्हणून ऊसामध्ये गांजाची लागवड. कोडणी, तालुका निपाणी येथील शेतकऱ्यांना चक ऊसामध्ये गांजाचं आंतरपीक घेतल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. निपाणी पोलिसांच्या विशेष पथकानं मंगळवारी धाड टाकून त्या शेतकऱ्याला अटक केली. सदाशिव धोंडीराम खवरे, वय 55 असं अटक केलेल्या संशयित शेतकऱ्याचं नाव असून त्याच्याकडून सुमारे 3 लाख रुपये किमतीचा 9 किलो गांजा जप्त केला. विशेष म्हणजे खवरे यांनी ऊसामध्ये गांजाचं आंतरपीक घेतल्याचं समजल्यानंतर परिसरातील शेतकरी नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. निपाणी ग्रामीण पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की सुरेखा विजय कानडे यांच्या शेतात गांजाची झाडं असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर सीपीआय BS तलवार, निवडणूक अधिकारी जगदीश हुलगेजी तसेच त्यांच्या सहकार्याने मंगळवारी दुपारी 1च्या सुमारास धाड टाकून शेतातील 8 किलो 628 ग्रॅम गांजाची झाडं जप्त करण्यात आली. यावेळी सदाशिव धोंडीराम खवरे याला अटक करण्यात आली. सदाशिव खवरे याला निपाणी न्यायालयात हजर करून त्याची रवानगी हिंडलगा कारागृहात करण्यात आली आहे. यावेळी निपाणी ग्रामीणचे उपनिरीक्षक मणिकंठ पुजारी, हवालदार शेखर असुदे, रघु मेलगडे, प्रशांत कुदरी, प्रभू सिद्धिगीमठ यांनी कारवाई केली. आमचे प्रतिनिधी राजू मुंडे, निपाणी.